महाराष्ट्रातून मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू झालाय. मान्सून आता लवकरच परतणार आहे. या पार्श्वभूमीवर भारतीय हवामान खात्याकडून मोठी बातमी आली आहे. भारतीय हवामान खात्यानं दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रात मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू झालाय. त्यामुळं आता राज्यात परतीचा पाऊस जोर पकडणार आहे. त्यानुसार आजपासून ते सात ऑक्टोबरपर्यंत महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. भारतीय हवामान खात्यानं दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रात मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू झालाय. हवामान खात्याच्या अंदाजानुसार आजपासून सात ऑक्टोबरपर्यंत महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस पडेल. गुरुवारी राजस्थानसह काश्मीर, लडाख, पंजाब, दिल्ली, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राच्या काही भागांमधून मान्सून परतीला निघालाय. त्यामुळं महाराष्ट्रात आता पुन्हा एकदा परतीचा पाऊस सक्रिय होणार आहे. हा परतीचा पाऊस चार ऑक्टोबरपासून सक्रिय झाला असून पुढील तीन दिवस म्हणजेच सात ऑक्टोबरपर्यंत राज्यात परतीच्या पावसाची शक्यता आहे. राज्यात पाच, सहा आणि सात ऑक्टोबरला काही जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. Kolhapur सह राज्यातील जळगाव, सातारा, सांगली, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, गोंदिया, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आलाय.